आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. अचूक आणि परिपूर्ण रिपोर्ट देणारी आशिया खंडातील सर्वात मोठी अत्याधुनिक ॲजिलस डायग्नोस्टिक आपल्या संगमनेरमध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 31 मार्चपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% सवलत आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. तेव्हा खात्रीशीर आरोग्य तपासणीसाठी अवश्य संपर्क साधा. Sakshi pathological services, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner. Proprietor Narayan Kolhe, 9822263563. Sangamner शहरामध्ये गेली महिनाभरापासून हाणामारीच्या विविध घटना घडल्यात. त्या माध्यमातून शहरासह ग्रामीण भागात देखील जातीय तणाव निर्माण झालाय. तसेच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जातीय तणाव निर्माण होऊन अघटित घटना घडू नयेत म्हणून जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन यांच्या वतीनं संगमनेर शहरामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी BSF जवान आणि पोलीस यांचा रूट मार्च काढला गेला. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातून रूट मार्च काढला गेला. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, मुख्याधिकारी राहुल वाघ, घारगावचे पोलीस निरीक्षक खेडकर, आश्वीचे पोलीस निरीक्षक तसेच पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झालेली आहे. चौथ्या टप्प्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरमध्ये जे काय वारंवार जे काय घटना घडत होत्या त्याचा जरा आढावा घेतला आम्ही आणि निवडणूक शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी कॉन्फिडन्स बिल्डिंग जो असतो लोकांमध्ये त्याच्या अनुषंगाने आजचा हा आपण मार्च केलेला आहे. आणि जिल्हाधिकारी एकत्र फिरावं असेच आयोगाची अपेक्षा असते, पण त्या दृष्टीने आम्ही जॉईंटली फक्त संगमनेरच नाही अनेक तालुके आम्ही फिरलेलो आहोत.
ज्या पद्धतीने निवडणुकांच्या काळातच दोन गटातील तणाव समोर आला होता, काय परिस्थिती हाताळताना काय नेमकं तुम्हाला कशा पद्धतीने करावं लागलं?
त्या स्थानिक आपलं प्रशासनाने तिथले SDM असतील, SDPO असतील, संबंधित अशी चर्चा विनिमय केलेला आहे. त्यामुळे त्यांचे जे काय अंडरस्टँडिंग होती ते क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे ती शांतता प्रस्थापित होईल याच्यामध्ये काही शंका नाही.
सर, पोलीस प्रशासनानं काय सूचना केल्या आहेत किंवा काय?
पोलीस प्रशासन देखील आपल्या जिल्ह्याचा विस्तार बघता पोलीस संख्या आहे ती कमी आहे. आहे त्या मॅन पॉवरमध्ये देखील पोलीस विभाग चांगलं काम करते आहे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना गरज आहे आपण बाहेरचे देखील फोर्सेस मागवलेले आहेत. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहेत, SRPF आहे, त्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटचं आपण एकत्र करून जिल्ह्यामध्ये शांत वातावरण राहील याच्यासाठी आपण प्रयत्न.
संगमनेरमध्ये पोलीस बल कमी आहे, तर आता या वातावरणात काही पोलीस बल जास्त स्थायी स्वरूपात ठेवणार आहे का?
हे आता ज्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या त्या लोकल परिस्थितीनुसार निश्चित त्यानुसार आपण ठेवणार.
हा रूट मार्च बस स्थानकापासून सुरू होऊन Bagwanpura, Sayyadbaba Chowk, Telikhunt, main road, Ashok Chowk, Mominpura, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा मार्गे पुन्हा बसस्थानकावर आला आणि या ठिकाणी या रूट मार्चचा समारोप झाला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.